तर जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र निहाल पठाण स्वागत करतो तुमचं आपल्या पशुकाइंड या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी आलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील एका गावामध्ये. तर इथं आपले एक शेतकरी मित्र आहे, त्यांना आपल्या एका प्रोडक्टचा खूप छान रिझल्ट आला. तर त्यांचा विषय असा होता की पहिलारू कालवडीमध्ये त्यांना हा रिझल्ट आलेला आहे. तर मित्रांनो, काय होतं, जनरली डिलिव्हरीच्या नंतर आपल्याला हा एक प्रॉब्लेम खूप जाणवतो की जनावर ढेप खात नाही आहे आणि ढेप न खाल्ल्यामुळं साहजिकच आहे, ढेप नाही खाणार तर दूध देणार नाही. आणि मित्रांनो, आपण हा जो धंदा टाकलेला आहे, धंदा तो दुधासाठीच आहे. जेवढं दुधाचं उत्पन्न भेटेल तेवढं आपल्याला आर्थिक तिथं सहकार्य भेटणार आहे. तर जर दूध ढेप खाणार नाही तर दूध देणार नाही आणि दूध देत नसल्यामुळं आपल्याला आर्थिक नुकसानीला सामोरं जायला लागतं. तर काय विषय आहे, त्यांना कोणता प्रोडक्ट आहे, त्यांनी आपला म्हणजे कसा वापरला, त्यांना काय रिझल्ट आले, याविषयी आपण आज जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्या पशुकाइंड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण चर्चा करूया त्यांच्याशी. मित्रांनो, आपण आज बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील एका गावात आलेलो आहोत. कोणतं गाव आहे दादा हे?
फुली गाव.
फुली, नांदुरा तालुक्यातील फुली हे गाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले एक शेतकरी मित्र आहेत, तर त्यांना आपल्या एका प्रोडक्टचा रिझल्ट चांगला आला आहे. तर त्यांना काय रिझल्ट आला आणि म्हणजे काय कोणत्या गोष्टीमध्ये त्यांना फरक जाणवला हे आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तर आपण त्यांच्याकडून ही माहिती आपण घेऊया जरा. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा परिचय द्या सर्वप्रथम.
लीलाधर वसंत सरोदे, राहणार फुली, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बर बर. तर दादा, तुम्हाला आपल्या ह्या प्रोडक्टचा विटाकाईन कोलिन जे लिक्विड आहे याचा काय फरक जाणवला, काय रिझल्ट आला तुम्हाला?
त्याचा फरक म्हणजे असा जाणवला की ते गाय जनल्या जनल्या मी दुसऱ्या दिवसापासून तिले 200-200 ग्रामचा डोस दिला.
अच्छा, 200 ml सकाळी संध्याकाळी 100-100 ml.
100 100, 100 सकाळी, 100 संध्याकाळी.
हां हां
असं झालं. त्याच्यामुळे त्या गाईले खायची तकलीफ काहीच नाही झाली. दान बी सुरळीत खाल्लं तिनं. ते दवाखाना कोणत्याच प्रकारचा लागला नाही. दान कुटार अजून बी तिला दवाखाना नाही, पहिला वासरी आली.
अच्छा, म्हणजे ही जी गाय आहे शेतकरी मित्रांनो, जनरली काय राहतं, जनावर जर विलं समजा डिलिव्हरीला यायच्या आधीपासूनच त्याला खर्च चालू होतो, म्हणजे बरोबर आहे का दादा?
हा, बरोबर.
कारण आणि आता बाकी बी जनावर तुम्ही भरपूर पाहिले असतील की डिलिव्हरी झाल्याच्या नंतर प्रॉब्लेम काय होतो, तिला मस्टायटिस होणार, ती चाराच खाणार नाही, ती ढेप खाणार नाही, दुधावरती येणार नाही.
बाकीचे जनावरे आहेतच ना.
ही पहिला कालवड आहे आणि किती दूध देते ही आता?
आता ते 7-8 लिटर देऊन जाईल.
8 लिटर एका टायमाचं, म्हणजे जवळजवळ 15 ते 16 लिटर दूध देते. हे टॉनिक दिलं होतं विटाकाईन कोलिन, 200 सकाळी 200 संध्याकाळी, हे टॉनिक दादांनी दिलं होतं. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तिला दवाखाना कसलाच लागला नाही आणि तिला कुठलाच प्रॉब्लेम त्या जनावराला झाला नाही. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की बाकी जनावरं विल्याच्या नंतर ढेप न खाणं हा प्रॉब्लेम आहे. ही ढेप बी खाते व्यवस्थित?
ढेप बी खाते सगळं.
तर हा जो प्रॉब्लेम आहे, हा ह्या प्रोडक्टमुळे, आपल्या विटाकाइंड कोलिन लिक्विडमुळे
आला नाही, प्रॉब्लेम आलाच नाही येतो. नाही तर बाकी जनावर, सगळ्या जनावरांमध्ये प्रॉब्लेम आला आपलं.
बरोबर.
पण आता सध्या हे दिल्यामुळे इथून प्रॉब्लेम काहीच नाही आला.
ही गाय जी आहे, आता किती दिवस झाले हिला जणून?
20 एक दिवस झाले.
20 दिवस जणून झालेले आहे आणि पहिलारू कालवड आहे. 7 ते 8 लिटर एका टायमाला दूध देते. कुठल्याही प्रकारचा खर्च आलेला नाही. म्हणजे ह्या प्रोडक्टशी तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, पूर्ण समाधानी.
पूर्ण समाधानी आहे. तर मित्रांनो, हा आपला जो प्रोडक्ट आहे विटाकाइंड कोलिन, ह्याचे दादांना बेस्ट रिझल्ट आले आहेत. तर दादा, तुमचं ह्या प्रोडक्टविषयी काय मत आहे? तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना काय सजेस्ट कराल किंवा काय तुम्ही सल्ला द्याल त्यांना ह्या प्रोडक्टविषयी?
हे प्रोडक्ट इतकं छान आहे. या प्रोडक्टमुळे इतका रिझल्ट आला. माझ्याजवळ भरपूर जनावर आहेत लोक. पण या प्रोडक्टमुळे एवढा रिझल्ट आला की जनावर खायला लागलं, ढेप पण सुरळीत खाल्ली, दुधावर पण वाढ झाली. हे प्रोडक्ट बेस्ट, कोणी बी जनल्यावर वापरायलाच पाहिजे.
बरं बरं बरं. म्हणजे जो खर्च जो होणार आहे,
तो खर्च झालाच नाही माझा. दवाखाना कोणत्याच प्रकारचा लागला नाही.
दवाखाना कोणत्याच प्रकारचा लागला?
डॉक्टरले बोलायला बी काम नाही पडलं, तिला ताप बी नाही आला. तिले काही कोणत्याच प्रकारचा आला नाही. दान खायमध्ये फॉल्ट नाही आला, काहीच नाही. 20 दिवस झाले आज, कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम नाही.
आणि व्यवस्थित दुधावर आहे.
व्यवस्थित दुधावर बी आहे.
तर धन्यवाद दादा, तुम्ही आपला प्रोडक्ट वापरला आणि त्याचं तुम्ही जो फीडबॅक आहे तो आमच्यासोबत शेअर केला. धन्यवाद मित्रांनो.